हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर स्वर्गीय आनंदजी दिघे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व युवासेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार व शिवसेना सचिव रामभाऊ रेपाळे, संजयजी मोरे तसेच युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा व आंबेगाव तालुका शिवसेना, युवासेना व महिला आघाडीतील पदाधिकाऱ्यांची नव्याने कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून शिवसेना जिल्हाप्रमुखपदी देविदास दत्तात्रय दरेकर यांची निवड करण्यात आली असून त्यांचा सन्मान जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, युवासेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला आहे. आंबेगाव तालुका शिवसेना कार्यकारिणी पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख अजित चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख प्रवीण थोरात पाटील, शिवसेना जिल्हा संघटक नित्यानंद येवले, शिवसेना जिल्हा समन्वयक कल्याण हिंगे, शिवसेना तालुका संघटक अशोक मोडभे, शिवसेना तालुका समन्वयक वासुदेव भालेराव, शिवसेना मंचर शहर प्रमुख संदीप जुन्नरे, शिवसेना घोडेगाव शहर प्रमुख मनोज काळे, निवडणूक समन्वयक मंचर नगरपंचायत अरुण बानखिले, शिवसेना आदिवासी सेल तालुका अध्यक्ष विजय केंगले, आंबेगाव तालुका जिल्हा परिषद गटानुसार शिवसेना उपतालुका प्रमुख किरण ढोबळे पारगावतर्फे अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गट, प्रवीण कोकणे अमोंडी शिनोली जिल्हा परिषद गट, विकास बांगर मंचर अवसरी जिल्हा परिषद गट, प्रवीण कोळेकर घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गट, विठ्ठल मोरडे मंचर नगर पंचायत कार्यक्षेत्र, अनिल पडवळ कलम चांडोली बुद्रुक जिल्हा परिषद गट, शिवसेना महिला आघाडी जिल्हा समन्वयक सौ सुरेखाताई निघोट, उपजिल्हा प्रमुख सौ ज्योतिताई गाडे, तालुका प्रमुख सौ जागृतीताई महाजन, तालुका समन्वयक सौ संगीताताई बानखिले, मंचर शहर प्रमुख सौ सुवर्णाताई डोंगरे. युवासेना पदाधिकारी पुढीलप्रमाणे: शिरूर लोकसभा अध्यक्ष जुन्नर आंबेगाव वैभव पोखरकर, उपजिल्हा अध्यक्ष विकास जाधव, तालुका अध्यक्ष योगेश थोरात, जिल्हा समन्वयक सुनील गवारी, मंचर शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर लोखंडे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.